राज्यामध्ये अद्याप विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या नाहीत, मात्र या आधीच सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. राज ठाकरेंनी देखील या विधानसभेसाठी एकला चलोरेचा नारा देत आपले दंड थोपटले आहेत. राज ठाकरेंनी 225 ते 250 जागा लढवण्याची घोषणा केल्यानंतर आता उमेदवारांच्या चाचपणीसाठी त्यांनी महाराष्ट्र दौरा सुरू केला आहे आणि याचाच भाग म्हणून raj thakre आज सोलापूरमध्ये असताना त्यांनी आपल्या दोन उमेदवारांची घोषणा देखील केली आहे. shivadi मतदारसंघातून मनसेचे नेते bala nandgaonkar यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे, तर pandharpur मतदारसंघातून dilip dhotre यांना उमेदवारी देण्यात आली आहे. आपल्या उमेदवारीवर bala nandgaonkar यांनी प्रतिक्रिया देत राज ठाकरेंचे आभार मानले आहेत आणि shivadi मतदारसंघातील लोक आपल्याला यावेळी विधानसभेला नक्की पाठवतील असा विश्वास bala nandgaonkar यांनी व्यक्त केला आहे. तर dilip dhotre प्रतिक्रिया देताना म्हणाले, pandharpur मतदारसंघातून मनसेने मला उमेदवारी दिली आहे. माझ्यापुढे कोणाचं आव्हान नाही, कारण जनता ही काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहते. महायुती असू द्या किंवा महाविकास आघाडी असू द्या, दोन्ही पक्ष काम करत नाहीत हे pandharpur येथील जनतेला माहीत आहे. त्यामुळे पंढरपूरमधील जनता मनसेच्या पाठीशी असल्याचा दावा यावेळी dilip dhotre यांनी केला आहे.